जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडून देणारी बातमी. मित्रांनो, सविस्तर बातमी अपडेट जाणून घेऊया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये 5000 पदाधिकाऱ्यांना घेऊन बडा नेता मातोश्रीवरती. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सगळ्यात मोठं यश, या नेत्याची अखेर झाली घरवापसी. गेल्या गेल्या 3 वर्षांपासून शिंदेकडे जाऊन आपला सगळ्यात मोठा विश्वासघात झाल्याचं म्हणत या नेत्यांनी आपल्या जिल्ह्यातील सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची साथ दिल्याने शिंदेगटात उडाली आहे खळबळ. मित्रांनो, जाणून घेऊया, पुन्हा एकदा चित्र बदलतंय महाराष्ट्राचं, ठाकरेंच्या पाठीशी येत आहेत नेते. नेमकी काय आहे बातमी अगदी सविस्तरपणे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना डुप्लिकेट शिवसेना आहे. त्यांच्या शिवसेनेमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला कुठेही कट्टर शिवसैनिक, कडवट शिवसैनिक मिळणार नाही. जे ते लोक पैशासाठी गेलेले दिसतात, अशा प्रकारची जोरदार टीका करत या नेत्याने अखेर उद्धव ठाकरे यांच्याशी आपली हात मिळवणी केल्याचं जाणवतंय. महाराष्ट्रामध्ये जर आपण कोणाला विचारलं ठाकरेंची शिवसेना कोणती, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मी गेल्या 3 वर्षामध्ये भरकटलो होतो, आम्ही सगळे भरकटलो होतो. तिथे जाऊन आमचा पूर्णपणे अविश्वास झाला आहे आणि आम्हाला वेगवेगळी वचनं देण्यात आली होती, आम्हाला वेगवेगळ्या बड्या बाता मारल्या होत्या, परंतु आम्हाला त्यापैकी काही न मिळाल्यामुळे आता आम्ही पुन्हा एकदा स्वगृही परत येण्याचा निर्णय घेतल्याचं या नेत्याने म्हटलंय. आणि तिथे जाऊन आम्ही आमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक करून घेतली होती, असंही या नेत्यांनी रोखठोकपणे आपलं मत व्यक्त केलंय. आयुष्यामध्ये पुन्हा तिकडे जाणार नाही, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत इथून पुढे कायमस्वरूपी राहणार असल्याचं या नेत्यांचं म्हणणं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष महाराष्ट्राचं भविष्य आहे. शिंदे सेना पुढील 2 ते 3 वर्षामध्ये कुठेही नसणार असल्याचं या नेत्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शिंदेगटाचे पश्चिम शहर विधानसभा शहर संघटक संजय बारवाल यांनी आपल्या असंख्य पदाधिकाऱ्यांचं, आपल्या सगळ्या नेत्यांचं, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, या सगळ्यांना घेऊन पुन्हा उद्धव ठाकरेंची भेट घेऊन त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचं त्यांनी आपलं आज जाहीर केलं आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना सध्या छत्रपती संभाजीनगरचं मराठवाड्यामध्ये फुल फॉर्ममध्ये असल्याचं जाणवत आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत हा झालेला पक्षप्रवेश संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंना आगामी महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जवळजवळ 7 ते 8 जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रभावीपणे ही मतं ठाकरेंना अतिशय गरजेची होती आणि तशाच प्रकारे या ठिकाणी घडताना दिसतंय. त्यानंतर दुसरा प्रवेश झाला आहे भाजपमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये प्रवेश करणारे आणि पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असलेले भाजपचे धाराशिव शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक असणारे प्रदीप मुंडे यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.
धाराशिव जिल्ह्यासह संबंध मराठवाड्यामध्ये युवा नेता म्हणून शहरांमध्ये त्यांची स्वतःची मोठी शक्ती असून पक्षीय पातळीवर बदलत्या समीकरणानंतर काही दिवस ते शांत राहिले होते. गेले काही दिवस त्यांना अनेक पक्षाकडून ऑफर येत होत्या, पण त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत आणि धाराशिव जिल्ह्याचे किंगमेकर असणारे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावरती विश्वास ठेवत त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपचे शहर प्रमुख तथा दोन वेळा नगरसेवक राहिलेले युवा नेते प्रदीप मुंडे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शुभबंधन बांधून शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे सध्या उद्धव ठाकरेंची धाराशिव जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील यांच्या आग्रहाने हा प्रवेश झाल्याचं सध्या धाराशिवमध्ये चर्चा आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रवेशांमुळे मराठवाडा पुन्हा एकदा शिवसेनेचा बालेकिल्ला करतोय. मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना आगेकूच करते आणि याला कारणीभूत म्हणजे शिंदे गटाने आणि भारतीय जनता पार्टीने न केलेले कामं आहेत. मित्रांनो, हीच प्रवेशाची रांग आगामी काळात धाराशिवसह मराठवाड्याच्या मुंबईच्या भागात कायम राहील असं राजकीय जाणकारांना वाटतंय. आपणास काय वाटतंय? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.